तुम्ही एक खूप मोठा दावा करताय की पवारांनी जर समजा ओबीसींचं नेतृत्व समजून घेतलं असतं, वेदना समजून घेतली असती, मराठ्यांची समजून घेतली असती तर ते देशाचे पंतप्रधान झाले असते.
पण निश्चित येस निश्चित.
हे सगळं सांगत असताना मला गंमत कोणत्या गोष्टीची वाटते की याच हाकेंना पाणी पाजण्यासाठी म्हणजे सरबत पाजण्यासाठी किंवा त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी कोण येतं तर भुजबळ येतात. कोण भुजबळ? तेच भुजबळ जे शरद पवारांचे कट्टर समर्थक समजले जातात. आजही ते पवारांना विठ्ठल समजतात. मग तुम्हाला भुजबळांच्या हातून उपोषण सोडायला आवडतं पण शरद पवार आवडत नाहीत.
पण त्या
हा विरोधाभास नाहीये हाके?
नाही, आम्हाला आमच्या आमच्या आवडीचा विषयच नव्हता. पवार साहेब आले असते तर आम्ही स्वागतच केलं असतं. पण ओबीसी म्हटलं, हे बघा इथली व्यवस्था काय आहे ती तुम्हाला एक उदाहरण देतो तुमच्यासमोर. राजकारणामध्ये एखाद्या ओबीसीचा एखाद्या भटक्या विमुक्त जमा जाती जमातीमधला तुमच्या म्हणण्याप्रमाणे माधवमधला एखादा नेता पुढे आला तर त्या ओबीसीच्या नेत्याचं नेतृत्व इथले पक्ष मान्य करत नाहीत. त्यांना त्या ओबीसी सेलचा प्रमुख बनवला जातो, भटक्या विमुक्त आघाडीचा त्याला नेता बनवला जातो, दलित आघाडीचा, एस सी आघाडीचा त्याला नेता बनवला जातो. म्हणजे इथल्या राजकीय नेतृत्व करण्याची क्षमताच त्यांच्यामध्ये नाही. दुय्यम वागणूक दिली जाते. ओबीसीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच चौथीच्या मुलाचा आहे इथल्या व्यवस्थेचा. लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाकडे बहुजन कल्याण मंत्री सावेंनाच पाठवलं जातं किंवा वडेट्टीवार साहेबांना विरोधी पक्ष नेते तेच येतात किंवा छगनरावजी भुजबळ साहेबच येतात. पवार साहेबांबद्दल त्यांचं काय धोरण आहे हा तो त्यांचा भाग आहे, परंतु त्याच छगनरावजी भुजबळांनी या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराची ठाम भूमिका घेतली आणि ही ठाम भूमिका घेत असताना शरद माननीय छगनरावजी भुजबळांना खलनायक बनवण्याचं काम इथल्या व्यवस्थेकडून केलं गेलं.